नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. विवाहित महिला पुरुषाच्या नादाला लागली की तिला तिचा नवरा अडसर वाटू लागतो. ती नवऱ्याला किंमत देत नाही. तिला फक्त त्या कामाकरता प्रियकर पाहिजे असल्याने ती त्याच्या संपर्कात राहत असते. विवाहबाह्य संबंध पुढे वाढीस लागले की नवऱ्याचा गेम ती प्रियकराच्या मदतीने करत असल्याच्या कितीतरी घटना घडलेल्या आहेत. दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कुडाळ शहरातील मारुती मंदिरजवळ भाजी विक्री करणारा शिवा नायक या आपल्या नवऱ्याने गळफास लावून आत्महत्या केली असल्याची फिर्याद शिवाची पत्नी सुनंदा हिने पोलीस ठाण्यात दिली होती. पोलीस या घटनेचा तपास करत असताना शिवा नायक याने आत्महत्या केली नसून त्याचा खूनच झाला आहे याची माहिती पोलिसांना मिळाली. तांत्रिक तपास करत पोलिसांनी या घटनेचा उलगडा केला. पोलीस तपासातून शिवा नायक याचा खून कुणी आणि कोणत्या कारणासाठी केला याची मिळालेली माहिती पुढील प्रमाणे. शिवा नायक हे कुडाळ येथे राहायला आहेत. ते भाजी विक्री करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. मारुती मंदिर शेजारी ते भाजी विक्रीचा व्यवसाय करत होते. या व्यवसायात मदत करण्यासाठी कधी कधी त्याची पत्नी सुनंदा ही सुद्धा येत असे. त्या दोघांचा सुखासमाधानाने सारं काही चाललं होतं. त्यांच्या लग्नाला कमीत कमी आठ वर्षे झालेली होती. सुनंदा ही दिसायला देखणी आणि सुंदर होती. स्वभावाने चंचल होती. बाजारात काही पुरुषांशी तिची ओळख झाली होती. बोलचाली होऊ लागली. सुंदरबाई असेल तर काही लंपट पुरुष वळून वळून तिला बघत असतात. हा अनुभव सुनंदालाही येत होता. त्यामुळे ती थोडीशी चलबिचल झाली होती. यातच तिची ओळख सीताराम राठोड याच्या बरोबर झाली. बाजारात त्या दोघांची नजरानजर होत होती. हळूहळू नजरेने इशारेबाजी सुरू झाली. नजरेची भाषा नजरेला समजली आणि इश्काचा खेळ त्यांच्यात सुरू झाला. तो तिच्याकडे भाजी विकत घेण्याच्या बहाण्याने येऊ लागल्याने ओळख वाढत गेली. भाजी विकत घेताना तो तिला कधी कधी चोरटा स्पर्श करू लागला. त्यावेळी तिने त्याला कोणताही विरोध केला नसल्याने त्याचेही धाडस वाढले. ओळख वाढवत त्याने तिला बोलते केले. नंतर नंतर तो तिला बाहेर भेटण्याचा आग्रह करू लागला. आपला संसार आहे याचा तिला विसर पडला. त्याच्या मोहात ती इतकी पडली होती. एकमेकांच्या मोबाईल नंबरची देवाणघेवाण झाली. दोघांतील संपर्क वाढला. दोघेही कामातूर झाले होते. लाज लज्जा त्यांनी सोडूनच दिली होती. तो तिला भोगण्याच्या संधीची वाट पाहत होता. एकदा सुनंदाचा पती शिवा हा बाहेरगावी भाजी विक्री करण्यासाठी गेला असता प्रियकर सीताराम राठोड याला घरी बोलावले. त्या दिवशी त्या दोघांमध्ये शरीर संबंध निर्माण झाले. दोघांनीही एकमेकांना भरभरून सुख दिले.
त्या अनैतिक खेळापुढे तिला संसार व पतीचे प्रेम हे कपटासमान वाटू लागले. आता तिला पती नकोसा वाटू लागला. ती नवऱ्याला काहीतरी कारण सांगून बाहेरगावी पाठवू लागली. तो बाहेरगावी गेला की सीताराम हा तिच्या जवानीचा उपभोग घ्यायला घरी येऊ लागला. भर दुपारी तो घरी आला की सुनंदा घराचा दरवाजा बंद करून घेऊ लागली. या बंद दरवाजाआड काय घडत आहे हे शेजाऱ्यांनी ओळखले होते. त्यातूनच त्या दोघांच्या संबंधाची चर्चा होऊ लागली. ही चर्चा शिवा याच्या कानावर पडली. त्याने याबद्दल पत्नी सुनंदा हिला जाब विचारला, परंतु तिने त्याला उडवा उडवीची उत्तरे देऊन गप्प बसवले. ती या खेळात आता माहीर झाल्याने कोणाला कसे गप्प बसवायचे हे तिला चांगले कळत होते. तरीही या कारणातून नवरा बायकोत रोज भांडणे होऊ लागली. शिवा दारू पिऊन येऊन तिला मारहाण करत शिव्या देऊ लागला. पती पत्नीतील हा वाद आता सर्वांनाच माहीत झाला होता. त्यातच एकदा भाजी विक्रीसाठी बाहेर गेलेला शिवा अचानकपणे दुपारच्या वेळी घराकडे आला. त्यावेळी त्याला आपल्या घराचा दरवाजा बंद असल्याचं दिसलं. दरवाजात एक पुरुषाची चप्पलही होती. आत काय चालले आहे त्याने ओळखले. त्याने दरवाजावर थाप दिली. काही वेळाने सुनंदाने दरवाजा उघडला. आज सीताराम हा बेडवर उघडा बसलेला होता. शिवाने काय ते ओळखले. तो सीतारामला मारायला गेला. तो मारायला गेला असल्याने सुनंदाने नवऱ्याचा हात धरून अडवले. गप्प बस, नाहीतर तुझीच इज्जत जाईल अशी धमकी देत सीतारामला बाहेर काढले. शिवाचे काही चालले नाही. सीताराम गेल्यावर शिवाही रागारागाने घरातून बाहेर पडला आणि काही वेळाने दारू पिऊन आला. त्याने दारूच्या नशेत बायकोला जब्बर मारहाण केली. त्यावेळी त्याचा मार खाऊन ती गप्प बसली, कारण ती त्याला प्रियकरासोबत रंगेहात सापडली होती. मनातून मात्र ती चिडली होती. मार आणि शिव्या खाऊन ती गप्प बसली असली तरी तिला आता नवऱ्याचा तिरस्कार वाटत होता. आपल्या संबंधात त्याचा अडसर वाटू लागला होता. काहीतरी केले पाहिजे, नाहीतरी तो असूनही काही फायदा नाही असं तिला वाटत होतं. आता आपल्या संबंधात अडसर ठरणाऱ्या नवऱ्याची कायमची गेम केली पाहिजे असं तिने मनाशी ठरवले. तसं तिने सीतारामला सांगितले. सुनंदाने सांगितले म्हणजे आपल्याला तिच्या नवऱ्याचा काटा काढावाच लागेल असा त्याने विचार केला. त्याचाही गेम करायची तर यात आपणही अडकलो नसलो पाहिजे असा विचार सुनंदा आणि सीतारामने केला. यासाठी त्या दोघांनी प्लॅन केला. त्या कामात सीताराम याने आपले दोन्ही भाचे अजित चव्हाण आणि आदिक चव्हाण याची मदत घेण्याचे ठरवले. त्यासाठी सीतारामने भाच्यांना काही पैशाचे आमिष दाखवले. दोन्ही भाच्यांना आपल्या मामाचे सुनंदाबरोबर असणारे प्रेमसंबंध माहीत असल्याने तेही तिच्या नवऱ्याला मारण्याकामी तयार झाले. त्या दोघांनी एक प्लॅन केला. शिवाला मारायचे आणि त्याची आत्महत्या केली असल्याचा बनाव करायचा असा त्यांनी विचार केला. त्याप्रमाणे सुनंदा नायक हिने प्रियकर सीताराम राठोड याला घटनेच्या दिवशी म्हणजे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या मोबाईलवरून फोन करून रात्री साडेबाराच्या दरम्यान घरी बोलावून घेतले. त्यावेळी सीताराम हा आपले भाचे आदिक चव्हाण आणि अजित चव्हाण या दोघांना घेऊन आला. तिचा नवरा त्या रात्री नेहमीप्रमाणे दारू पिऊनच झोपला होता. ते तिचे घरात आल्यावर सुनंदाने घराचा दरवाजा बंद करून घेतला.
ती त्या तिघांना नवरा झोपलेल्या खोलीत घेऊन गेली. शिवा हा गाढ झोपला असल्याने सीताराम आणि सुनंदा या दोघांनी मिळून शिवाचे हातपाय दाबून घट्ट धरले, तर अजित चव्हाण याने शिवाच्या नाकावर जाड कापड धरले आणि अधिक चव्हाण याने शिवाच्या गळ्यात दोरी टाकून जोरात आवळून धरले. त्याचा श्वास कोंडला गेला. त्यातच त्याचे हातपाय दाबून धरल्याने त्याला काहीच हालचाल करण्याची संधी मिळाली नाही, तर तोंडावर जाड कापड धरले असल्याने ओरडताही आले नाही. काही क्षणातच त्याचा मृत्यू झाला. त्याचा खून करून मृतदेह तसाच बेडवर टाकून दिला आणि ते तिघे पसार झाले. तर सुनंदा दरवाजा बंद करून झोपली. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सुनंदाने आरडाओरडा सुरू केला. शेजाऱ्यांना बोलावून घेत आपल्या नवऱ्याने आत्महत्या केली आहे, त्याने गळफास पंख्याला लावला होता, तो फास सोडवून त्याला त्याच बेडवर झोपवले असल्याचे तिने सांगितले. या घटनेची माहिती कुडाळ पोलिसांना समजताच पोलीसही तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनेचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी करण्यासाठी सरकारी रुग्णालयात पाठवून दिला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये श्वास कोंडला असल्याने मृत्यू झाला असा अभिप्राय होता. या घटनेची माहिती पोलिसांना मयत शिवा याची पत्नी सुनंदा हिच्याकडून घेतली असता तिनेही पोलिसांना पतीने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याचे सांगितले. तरीही मयताच्या गळ्यावरील व्रण बघून पोलिसांना शंका येत होती. पोलिसांनी सुनंदा हिच्या मोबाईल कॉल डिटेल्स काढले असता घटनेच्या दिवशी तिचे सीताराम राठोड याच्याशी मोबाईलवरून काय बोलणे झाले याचा तपशील काढला. त्यावरून पोलिसांनी सुनंदाला ताब्यात घेतले. तिला बोलते केले असता तिने गुन्हा कबूल करत आपणच आपला नवरा शिवा याचा खून करून प्रियकर सीताराम राठोड आणि त्याचे दोन्ही भाचे यांनी मिळून केला असल्याची माहिती दिली. तिने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी सीताराम राठोड आणि त्याचे दोन्ही भाचे अजित चव्हाण आणि आदिक चव्हाण यांचा शोध घेतला असता घटनेनंतर दहा दिवसांनी पोलिसांना ते सापडले. त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्याच्याकडे शिवा नायक याच्या खून प्रकरणी विचारल्यावर त्यांनी काही आढेवेढे न घेता गुन्हा कबूल केला. सीताराम राठोडने सुनंदा हिच्याबरोबर असलेले आपले विवाहबाह्य संबंध असल्याचे मान्य केले. या घटनेची फिर्याद मयत शिवा नायक याच्या नातेवाईकाकडून घेण्यात आली. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवा नायक वय अडतीस याचा खून करून आत्महत्या केल्याचा बनाव केल्याप्रकरणी त्याची बायको सुनंदा नायक व तिचा प्रियकर सीताराम, त्याचे भाचे अजित चव्हाण, आदिक चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या चौघांनाही पोलिसांनी न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने त्यांना पाच दिवसाची कोठडी सुनावली. पोलीस कोठडी दरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली दोरी जप्त केली. या घटनेचा पुढील तपास कुडाळ पोलीस करत आहेत. विवाहबाह्य संबंधात महिला वाहवत गेली की ती कोणत्याही थराला पोहोचते याचीच प्रचिती या घटनेवरून येते. धन्यवाद.